नमस्कार मित्रांनो मित्रांनो हे बघा आता दुपारची वाजली एक. आणि इथं बघा काय आहे आमची आवडी. आहे घातली किती खायला टाका तिला, आवडी काय सुधारायचं नाव घेत नाही. कसली दिसती बघा, कशी बघती हाताकडं. अर्ध वाड्या खाली टाकती ना अर्ध खाऊन घेती. ही असली करामती आमची आवडी. बघा आमची आवडी. काय ग बाई, बघा ही आमची आवडी. आवडीची कटिंग वाढली मित्रांनो. आवडीची कटिंग करायला लागणार आता पहिले. अं, काय खाऊ घालायचं तुला? वरडू नको, इकडं बघ येडी अवलाद. अयो आता बघायला लागली डान्स काम करायला. हे रे आवडी लय करामती आवडी. मारती काय आई घातली जाय तिकडे तशीच. बघा हे का नुसते हाडकच उघडे पडलेत मित्रांनो. कसली आवडी खतरनाक. आणि हे बघा इकडं आमचे सेट सेट बघा आमचे सेट. सेटला मोबाईलचा लय राग येतो मित्रांनो, त्याचा व्हिडिओ काढायला लागले ते बघा कसे तुंबले. हम्म तेव्हा का सेट लागे मारायलाच धावतेत. बघा कसले सेट आहेत आमचे. हो माग रताळ्या. हे आमचे सेट आहेत मित्रांनो. आणि ती आवडी तिकडं कसले खतरनाक सेट आहेत बघा. त्यांची बी कटिंग कसली वाढली. हे रे सेट <laughs> माय घालला तुझी तिकडे. अरे <laughs> अरे हो अरे हो अरे हो हा माग मारायला धावते आई घालते. ह्याची सेट करामती. तर बघा मित्रांनो आमच्याकडे आज वातावरण कसलं बनलंय. आभाळ आले, नुसतं दुपण दुपण झाले.